नमस्कार, मी मनीष. नमस्कार. हे बघा, रिया दिदी, ज्ञानेश्वरी, आम्ही आज आलेलो आहे नानापेठ इथे. माझ्या छोट्या बहिणीचा मुलींचा जुळ्या मुली झालेल्या आहेत, त्यामुळं त्यांचा वाढदिवस आहे. हे बघा, कार्यालयमध्ये आलो आहे. हे बघा, तिचा मुलगा इकडे ये रे दादू. हे बघा, किती मोठं कार्यालय आहे सगळं, नाही का? खूप सुंदर सजवलेलं आहे. हे बघा, खूप छान सजवलेलं आहे सगळं. वारकरी वगैरे, बालाजींचे मंदिर खूप छान. म्हणजे तिला जुळ्या मुली झालेल्या आहेत, मग खूप छान. हे बघा, आता ज्ञानेश्वरीने फुगा फुगवलाय आणि खुशाल दादा मस्ती करतो, खूप छान खेळायला लागला इथे. आणि हॉल आहे छान मस्त. रिया दिदी एकदम गप्प गप्प बसलेली आहे ती तर ना खरंच. बोल दिया दीदी, आता बोल लवकर, कसं वाटलं तुला?
हाय, तुम्ही कसे आहेत? आता आम्ही इथं आलोय. आता खुशाल बसला इथं. मी कशी दिसते, मम्मी कशी दिसते?
आज मी साडी घातलेली आहे.
कमेंटमध्ये नक्की सांगा.
आज मी साडी घातलेली आहे.
आता मम्मी बघा. सरक. हॉलमध्ये सगळ्या देवांचे फोटो वगैरे आहेत. आम्ही इथं आता थांबलोय. मागं आता बड्डेची तयारी चालली. आम्ही आता इथं आलोय. माझ्या मावशीच्या दोन ट्विन्स आहेत, त्यांचा बड्डे आहे आज, म्हणून आम्ही आलोय. तर ते आता एक वर्षाचा झाला, त्यांचा पहिलाच बड्डे, म्हणून आम्ही इथं आलोय.